नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे माझ्या बेधुंद वहिनीच्या गुबगुबीत गुलाबी चिमणीबद्दल. ती चांदण्याची रात्र मी कधीच विसरू शकत नाही. वहिनी माझ्यासोबत होती. त्या दिवशी भैया पण घराबाहेर गेला होता. तो आणखीन काही दिवस घरी येणारच नव्हता. कुठल्या तरी बहाण्याने मी आईपप्पांना मावशीच्या घरी पाठवले. आता वहिनी आणि मी दोघेच घरात होतो. आम्ही दोघेही खूप दिवसापासून या संधीची वाट पाहत होतो. शेवटी वहिनी मला आज गोड गोड रस पाजवणार होती. ही वहिनी, माझी वहिनी कोण ही तुम्हाला पुढच्या कथेमध्ये कळेलच. माझ्या वहिनीचे नाव होते लता. लता वहिनी दिसायला खूपच अप्रतिम होती. आमच्या गल्लीमध्ये खूप पोरं वहिनीवर फिदा होते, पण वहिनी कुणालाही जमू देत नव्हती. आजची कथा सांगणार होय मी आणि माझी वहिनी. आम्ही दोघेजण मार्केटला गेलो होतो. माझे बारावीचे पेपर संपले होते आणि मला आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या होत्या. त्यामुळे घरात निवांत दोघे TV पाहत बसलो होतो. तेव्हा वहिनी आली आणि मला म्हणू लागली, विक्रम, माझ्यासोबत मार्केटला येतोस का? तेव्हा मी वहिनीला म्हणू लागलो, वहिनी, काय आणायचं आहे मार्केटमधून? वहिनी म्हणू लागली की माझ्या कम्प्युटरचे थोडे सामान आणायचे आहे आणि मला आता बसने जायला खूप उशीर होईल. तू माझ्यासोबत आलास तर पटकन जाऊन परत येऊ शकतो. तू तरी बसून काय करणार आहेस? विक्रम, तू पण ये आणि येताना तुला पण मार्केटवरून सामान आणायचे आहे, ते येतेवेळी तू घेऊन ये. मी हो म्हणून गाडी चालू केली आणि वहिनी घरामध्ये ड्रेस चेंज करण्यासाठी गेली. वहिनी नेहमीच घरामध्ये गाऊनवरती राहत असे आणि बाहेर जायचे म्हटले की ती साडीमध्ये जात असे. वहिनी म्हणजे माझ्या घराच्या वर भाड्याने राहायला आलेली एक वहिनी होती. तिचा नवरा बाहेर प्रदेशामध्ये राहतो आणि आमच्या घरी पूर्ण फॅमिली असल्यामुळे तिच्या नवऱ्याने आमच्या घराच्या वरच्या मजल्यावर तिला रूम घेऊन ठेवले होते. माझी आणि वहिनीची रोज थट्टा मस्करी चालायची. वहिनी माझ्यासोबत खूप फ्रेंडली बोलायच्या. मग आम्ही दोघेजण गाडीवरती बसून मार्केटला निघालो. मार्केट आमच्या घरापासून तब्बल 20 किलोमीटर लांब होते, म्हणजे आम्हाला जाण्यासाठी 40 मिनिटाचा वेळ लागतो. वहिनीने माझ्या खांद्यावरती हात ठेवला आणि गाडी चालू केली. आम्ही निघालो होतो तेव्हा आमच्या गाडीच्या पाठीमागून एक दुसरी बाईक आली. त्या गाडीवर दोघेही गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड गाडीवरती मस्तपैकी मोकळ्या वातावरणामध्ये एकमेकांच्या हातामध्ये हात आणि गळ्यामध्ये गळे देऊन रोमांस करत गाडीवरून जात होते. ते मी आणि वहिनीने एकाच वेळी पाहिले. आमच्यात मस्तपैकी गाडीवरती जात असताना गप्पा रंगल्या होत्या, पण आम्ही दोघेही ते दृश्य बघून थबकलो आणि आमच्या क्षणामध्ये बोलणे बंद झाले. माझ्या मनात वहिनीबद्दल आतापर्यंत तरी असे काहीच नव्हते, पण त्या समोरच्या गेलेल्या जोडी पाहून आणि आमच्या दोघांच्यामध्ये चालू असलेला संवाद बंद झाल्यामुळे माझ्या मनात चलबिचल सुरू झाली होती आणि त्याचप्रमाणे वहिनीलाही तसं काहीतरी झालं असावं असं मला वाटू लागलं होतं. म्हणून मी एकदम शांत गाडी चालवत होतो. आमच्या कडेने गेलेली बाई हळूहळू जात होती आणि आम्ही दोघांनीही ते दृश्य गाडीवरती करत असताना रोमांस पाहत होतो.
मी गाडीच्या आरशात बघत होते. वहिनीच्या चेहऱ्यावरती वेगळाच भाव दिसत होता. वहिनीच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाल्यासारखं वाटू लागत होतं. कारण वहिनीचा नवरा हा वर्षानुवर्ष वहिनीकडे येत नाही. तो वर्षातून एकाच वेळी किंवा दोन वेळास, तेही 8 ते 15 दिवसासाठी येऊन जात होता. वहिनीला मूलबाळ झालं नव्हतं. वहिनीचं लग्न होऊन तब्बल 7 वर्ष झाली होती आणि वहिनी घरामध्ये एकटीच राहायची. मी वहिनीचा असा चेहरा आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. वहिनी मनातल्या मनात काहीतरी विचार करत होती. त्याचबरोबर वहिनी माझ्या खांद्यावर हात ठेवलेला होता. त्या हाताच्या बोटांनी वहिनी माझ्या खांद्यावरती चोळत होती, पण ते वहिनीच्या लक्षात येत नव्हते. वहिनी सध्या भानावर नव्हतीच. तिला आपण बोटाने खांद्यावरती माझ्या चोळत आहोत हे काही कसलेही लक्षात नव्हतं आणि तेही आपल्या धुंदीमध्ये होते. तिच्या चेहऱ्याकडे पाहून मला कळत होतं की आता तिला राहवत नाही आहे. मी तिला विचारलं की वहिनी काय झालं? तेव्हा ती ते तिला ऐकायला गेलं नाही. पण मी आणखीन तिला विचारलं, वहिनी काय झालं, कुठे हरवली आहेस? तेव्हा ती आता कुठे होशवर आली होती आणि म्हणू लागली, अरे असं काही नाही. तेव्हा मी वहिनीला म्हणू लागलो की असं कसं काही नाही, मी 3-4 वेळा ओरडलो पण तू काहीच बोलली नाहीस, काहीतरी मनात चालू आहे. तेव्हा मी विचारलं की भैयाची आठवण येते का? तेव्हा ती अरे जाऊ दे, काही नाही, तुला नाही समजणार ते, असं म्हणून शांत झाली. मी तिला काही जास्तीचा फोर्स केला नाही आणि मार्केटमध्ये जाऊन पोचलो आणि त्यावेळी संध्याकाळचे 6 वाजले होते. ती मला म्हणू लागली, आपल्याला जायला आता खूप अंधार होईल, जे काय घ्यायचे आहे ते पटापट घेऊन निघून जाऊया. मी हो हो म्हणू लागलो आणि वहिनीच्या कम्प्युटरचे सामान घेतले आणि मम्मीने मला मार्केटमधून भाजीपालासुद्धा आणायला सांगितला होता. आणि आम्ही भाजीपाला आणि वहिनीचे सामान घेऊन निघणार होतो तेवढ्यात वहिनीला पाणीपुरीचा गाडा दिसला. ती मला म्हणू लागली, चल आपण एक एक पाणीपुरी खाऊया. तेव्हा आम्ही गाड्यावरती गेलो. आम्हाला रात्रीचे 8 वाजत होते आणि पाणीपुरीचा गाडा आता बंद होणार होता. त्यावेळी मी तिला म्हणू लागलो की पिण्यासाठी पाणी नाही, आता एवढी तिखट पाणीपुरी खाल्ल्यावरती प्यायला पाणी लागणारच ना. त्यामुळे मी वहिनीला म्हणू लागलो की प्यायला पाणी नाही, मग काय झालं, त्यात काय, आपण जाताना पुढे दुकानावरती घेऊ पाण्याची बॉटल. आम्ही दोघांनीही पाणीपुरी खाल्ली. मग आता प्यायला पाणी नव्हते. पाणीपुरी खूप तिखट होती. वहिनीचा चेहरा लालेलाल झाला होता, पण खूप तिखट खाल्लेलं होतं. तिच्या तोंडातून नुसतं आहा आहा करू लागली. आम्ही दोघे पाणीपुरी खाऊन निघणार आणि गाडीवर बसणार तेवढ्यात अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. आम्ही आडोशाला पटकन उभे राहिलो. आम्हाला वाटलं नव्हतं की पाऊस येईल, आता उन्हाळा सुरू आहे, पण अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. तरी घरी जायला खूप अवघड होतं. त्यामुळे आम्ही दोघंही अशा ठिकाणी आडोशाला उभे राहिलो आणि आता थंड गारवा सुटला होता. त्या पावसात आम्ही दोघेही भिजलो होतो. अर्धा तास पावसाची वाट बघितली. तेव्हा वहिनी म्हणू लागली, माझं कम्प्युटरचं सामान आहे, ते जर भिजलं तर खूप अवघड होईल. आता तर काय करायचे, आम्हाला काही सुचत नव्हतं. पाऊस तर जोराचा चालू होता.
तेव्हा आम्ही घेतलेलं कम्प्युटरचं सामान हे सगळं दुकान आमच्या जवळच होतं. आम्ही विचार केला की हे सामान त्याला परत देऊन उद्याला घेऊन जातो असं सांगूया. ते सामान आम्ही त्याला परत दिलं. आता आम्ही दोघेजण निघालो. आता पाऊस सुरू होताच. वहिनी येतेवेळीच गाडीवरती एका साईडला बसली होती. पण आता रोडवर खूप पाणी साचले होते आणि गाडी स्लिप होईल, त्यामुळे वहिनीला मी दोन्ही साईडला पाय टाकून बसायला सांगितले. तेव्हा वहिनी क्षणाचा विचार न करता गाडीवरती दोन्ही पाय टाकून बसली आणि दोन्ही हातांनी माझ्या खांद्यावर ठेवले. तेव्हा पाऊस सुरू होता. आता पावसात भिजत चाललो होतो. पावसामध्ये सुटलेला गारवा हा खूप बेधुंद होता. त्या वाऱ्याने मला हुडहुडी भरल्यासारखे झाले होते. मी वहिनीला म्हणू लागलो, वहिनी खूप थंडी वाजत आहे. तेव्हा वहिनी मला म्हणू लागली की असं का, एक मिनटं. क्षणात वहिनीने मला पाठीमागून मिठी मारली. मला समजायचे बंद झाले की वहिनीची पहिलीच मिठी होती. मी एवढ्या थंडीत सुद्धा गरम झालो. मला काहीच कळत नव्हते. आता वहिनीने मान माझ्या खांद्यावर ठेवली आणि म्हणू लागली, आता कसं वाटत आहे? तेव्हा मी वहिनीला म्हणू लागलो की आता खूप बरं वाटतंय. वहिनीलासुद्धा हेच हवं होतं, कारण वहिनी बोलत असताना खूप वेगळ्या सुरामध्ये बोलत होती. ती मला खूपच प्रेमळ आणि मंजूळ आवाजामध्ये बोलत होती. तिच्या पपई मला पाठीला लागत होते आणि तिच्या ओठातून लिपस्टिकचा सुगंध येत होता. ती आज खूपच वेडी झाली होती. तिला कसल्याच प्रकारची भीती नव्हती आणि आम्हा दोघांनासुद्धा अडवणारे तिथे कोणीच नव्हते. पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हतं. पाऊस जोराचा चालू होता आणि त्याच प्रमाणात आम्ही दोघेजण एकमेकांना प्रतिसाद देण्यात मग्न झालो होतो. वहिनीच्या मनामध्ये खूप भावना जागृत झाल्या होत्या. मला त्या स्पष्टपणे जाणवत होत्या. ते कोणत्याही क्षणी सामानावरती हात लावू शकत होते हे मला माहिती होतं आणि मी सुद्धा प्रतिसाद देत होतो आणि दोघेजण हे भयंकर प्रेयसी आणि प्रियकर असल्यासारखे गाडीवरून जात होतो आणि आम्ही एकमेकांना घट्ट मिठी मारून शेवटी घरी पोहोचलोच. पण आमच्या प्रेमाची सुरुवात आज झाली होती आणि आम्हा दोघांनाही हेच हवं होतं. आता हे प्रेम उद्याला नक्की तुफान घडवून आणणार होतं हे मात्र नक्की होतं, कारण आणखीन उद्याला मार्केटमध्ये जायचं होतं आणि मार्केटला गेल्यावरती उद्याला काही असं प्रयत्न नव्हता हे दोघांनाही चांगलं ठरवून होतं. पण मित्रांनो, याचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उद्या येणाऱ्या भागाची नक्की वाट पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा भाग कोणाकोणाला आवडला.
दिल की भाषा दिल ही जाने, दिल ही जाने दिल की भाषा.
दिल है कहता, कौन है समझता, वो है समझता जो है जानता। दिल की भाषा दिल ही जाने, दिल ही जाने दिल की भाषा। दिल है हंसता, दिल है रोता, पर किसे है दिखता, उसे है दिखता जो है जानता दिल की भाषा। दिल की भाषा दिल ही जाने, दिल ही जाने दिल की भाषा। दिल है धड़कता, बोल दिल के लिए, पर कौन है सुनता, वो है सुनता जो है जानता। दिल की भाषा दिल ही जाने, दिल ही जाने दिल की भाषा। दिल की मोहब्बत, दिल के प्यार का किसको है एहसास, एहसास उसको है एहसास जो है जानता। दिल की भाषा, दिल की भाषा दिल ही जाने, दिल ही जाने दिल की भाषा।